नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. MAHA TET paper 1 परिसर अभ्यास या विभागाचा आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे 55 प्रश्न पाहणार आहोत व त्याची उत्तरेही पाहणार आहोत. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात. परिसर अभ्यास. प्रश्न पहिला, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? हाच प्रश्न फिरवून कोणते शहर महाराष्ट्राची राजधानी म्हणून ओळखले जाते असाही प्रश्न येऊ शकतो. ऑप्शन 1 मुंबई, 2 नाशिक, 3 नागपूर, 4 पुणे. ऑप्शन 3 नागपूर हे करेक्ट उत्तर होय. ती महाराष्ट्राची उपराजधानी आहे. तर मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. तसेच मुंबई आर्थिक राजधानीसुद्धा आहे आपल्या देशाची, म्हणजेच भारताची आर्थिक राजधानी. नाशिक शहर हे द्राक्षासाठी, नाशिक जिल्हा हा द्राक्षांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, म्हणजेच नाशिक द्राक्षांसाठी प्रसिद्ध आहे. तसेच पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी होय. ह्याही बाबी आपण या अनुषंगाने लक्षात ठेवाव्यात. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रात केळीसाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता? 1 नाशिक, 2 जळगाव, 3 नागपूर, 4 कोल्हापूर. विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्रात केळीसाठी प्रसिद्ध असणारा जिल्हा ऑप्शन 2 जळगाव हा आहे. तर नाशिक आत्ताच आपण पाहिलं द्राक्षासाठी, त्यानंतर नागपूर हा संत्र्यांसाठी प्रसिद्ध, तर कोल्हापूर ही गुळाची बाजारपेठ म्हणून ओळखली जाते, म्हणजेच गुळासाठी प्रसिद्ध आहे. तसेच कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणूनही कोल्हापूर प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? 1 डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली, 2 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, 3 डॉक्टर झाकीर हुसेन आणि 4 अबुल कलाम. विद्यार्थी मित्रो, पहिले राष्ट्रपती विचारलेला आहे, तर भारताचे पहिले राष्ट्रपती ऑप्शन 2 डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होय व डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. हे लक्षात ठेवा, ते पहिले उपराष्ट्रपती होते. आणि दुसरे राष्ट्रपती, भारताचे दुसरे राष्ट्रपती कोण असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली असा असणार आहे. ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. पुढील प्रश्न, लीप इयरमध्ये एकूण किती दिवस असतात? ऑप्शन 1 366, 2 365, 3 364 आणि 4 यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 366 करेक्ट उत्तर होय. पुढील प्रश्न, जगातील सर्वात लांब नदी कोणती? 1 ॲमेझॉन, 2 नाईल, 3 चिनाब आणि 4 गंगा. तर ऑप्शन 2 नाईल ही जगातील सर्वात लांब नदी होय, ही आपण लक्षात ठेवा. तसेच ॲमेझॉन ही जगातील 2 नंबरची लांब असलेली नदी आहे व ॲमेझॉन ही जगातील सर्वात रुंद म्हणजे वाईड, तर सर्वात रुंद नदी, जगातील सर्वात रुंद नदी कोणती असाही प्रश्न येऊ शकतो. त्याचं उत्तर असणार आहे ॲमेझॉन. तर आपल्या इथं उत्तर आहे नाईल जगातील सर्वात लांब नदी होय. पुढचा प्रश्न, तापमापीमध्ये कोणता पदार्थ वापरतात? 1 गॅलियम, 2 पारा, 3 ब्रोमियम आणि 4 यापैकी नाही. तर ऑप्शन 2 पारा हा आपण तापमापीमध्ये म्हणजे थर्मामीटरमध्ये वापरत असतो. त्याच्यामागे 2-3 कारणं आहेत. पहिलं कारण, पारा जो आहे तो तापमान शोषण करत नाही, म्हणजे जितकं तापमान आहे तितकं ॲक्युरेट तापमान तो दाखवतो. 2 नंबर, पाऱ्याला चांगली फ्लुइडिटी आहे म्हणजे प्रवाहित आहे. त्यानंतर पारा हा थर्मामीटरला म्हणजे थर्मामीटरच्या काचाला तो चिटकत नाही, म्हणजे तो नॉनस्टिक आहे. त्यामुळे आपण काय करत असतो, पारा हा जो धातू आहे जो आपल्याला द्रव स्वरूपात पाहायला भेटतो तो आपण तापमापीमध्ये म्हणजे थर्मामीटरमध्ये वापरत असतो. पुढचा प्रश्न, मानवी शरीरात एकूण किती हाडे असतात? 1 108, 2 206, 3 270 आणि 4 300. तर ऑप्शन 2 206 करेक्ट उत्तर होय. मानवी शरीरामध्ये 206 हाडे असतात, तर लहान मुलांच्या शरीरात 270पेक्षा अधिक हाडे असतात. नंतर ते जुळतात आणि जुळून ते आपल्याला 206 झालेले पाहायला मिळतात. आपलं करेक्ट उत्तर मानवी शरीरात विचारलं तर त्या प्रश्नाचा अर्थ आहे की प्रौढ माणसामध्ये किती हाडे असतात, तर त्यांची संख्या 206 ही होय. आणि बालकामध्ये जर विचारलं लहान मुलामध्ये तर तो स्पेशली विचारलं जाईल लहान मुलामध्ये किती हाडे असतात, आणि तिथं जर ऑप्शन हा असेल 206 तर आपलं करेक्ट उत्तर 270 प्लस किंवा 270पेक्षा अधिक असा तिथला प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. तर त्याप्रमाणे आपण दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. वनस्पतींना भावना असतात असे कोणी म्हटले? 1 PC रे, 2 सर जगदीशचंद्र बोस, 3 ॲरिस्टॉटल, 4 कुरियन वर्गीस. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 सर जगदीशचंद्र बोस करेक्ट उत्तर होय. त्यांनी हे प्रयोगांती सिद्ध केलेलं आहे. त्यानंतर कुरियन वर्गीस आपणास माहीत आहेत, तर ते भारतामध्ये दुधाचा जे महापूर आला म्हणजे दूध उत्पादन जे वाढलं त्यामध्ये त्यांचा एक सिंहाचा वाटा आहे कुरियन वर्गीस, हेही आपण लक्षात ठेवावं. पुढचा प्रश्न, जगात सर्वात महाग धातू कोणता? 1 सोने, 2 चांदी, 3 लोखंड, 4 प्लॅटिनम. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 4 प्लॅटिनम हा जगातील सर्वात महाग धातू होय. तर सोन्यापेक्षा जास्त त्याचे उपयोग असल्यामुळे तो जगातील सर्वात महाग धातू होय.
पुढचा प्रश्न, भारतात सूर्यमंदिर कोठे आहे? 1 हम्पी, 2 कोणार्क, 3 काशी, 4 गया. ऑप्शन 2 ओरिसा राज्यामध्ये कोणार्क येथे आपल्याला सूर्यमंदिर भारतामध्ये पाहायला मिळते. ऑप्शन 2 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, समर्थ रामदासांची समाधी कोठे आहे? ऑप्शन 1 जामसमर्थ, ऑप्शन 2 आपेगाव, 3 पैठण, 4 सज्जनगड. तर ऑप्शन 4 सज्जनगड करेक्ट उत्तर होय. येथे समाधी विचारला आहे आणि जन्मस्थळ जर विचारलं तर ऑप्शन 1 जन्मस्थळ त्यांचं जामसमर्थ आहे. त्यानंतर आपेगाव हे संत ज्ञानेश्वरांचं जन्मगाव, त्यानंतर पैठण संत एकनाथांचं जन्मगाव, त्यांची कर्मभूमी असाही प्रश्न विचारला जातो. संत एकनाथांची कर्मभूमी कोणती? तर त्याचं उत्तर आहे पैठण. तर आपलं इथं करेक्ट उत्तर सज्जनगड संत समर्थ रामदासांची समाधी होय. पुढचा प्रश्न, जगात सर्वात जास्त भूकंप होणारा देश कोणता? 1 इंडोनेशिया, 2 जपान, 3 तिबेट, 4 चीन. तर ऑप्शन 2 जपान करेक्ट उत्तर होय. तर जवळपास आपल्याला वर्षाकाठी सरासरीने तिथे 200 भूकंप झालेले आपल्याला वर्षभरात आढळतात. जपान जगातील सर्वात जास्त भूकंप होणारा देश होय, म्हणजेच भूकंपाचा देश असं म्हटलं तरी वावगं नाही. पुढचा प्रश्न, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? ऑप्शन 1 32 डिग्री सेल्सिअस, 2 37 डिग्री सेल्सिअस, 34 degree Celsius आणि 39 डिग्री सेल्सिअस चौथा ऑप्शन. तर ऑप्शन 2 37 डिग्री सेल्सिअस म्हणजे 37 degree Celsius is constant temperature for human body. Temperature यापेक्षा थोडंही जर वाढलं तर आपल्याला ताप भरतो आणि टेम्परेचर जर कमी झालं तर आपल्याला थंडी वाजू लागते. पुढचा प्रश्न, चारमिनार कोठे स्थित आहे? 1 विजापूर, 2 दिल्ली, 3 आग्रा, 4 हैदराबाद. ऑप्शन 4 हैदराबाद येथे स्थित आपल्याला चारमिनार असलेला पाहायला मिळतो. तर कुतुब मिनार हा दिल्ली येथे स्थित आहे. आग्रा येथे ताजमहल ही वास्तू स्थित आहे आणि त्यानंतर विजापूर कर्नाटक येथे आपल्याला गोल घुमट ही वास्तू स्थित असलेली पाहायला भेटते. तर ऑप्शन 4 हैदराबाद चारमिनारसाठी करेक्ट उत्तर होय. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती? तर ऑप्शन 4 पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे. बाकी शहरांची आपण आत्ताच चर्चा केलेली आहे. जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? 15 मार्च, 5 जून, 7 एप्रिल, 1 डिसेंबर. तर ऑप्शन 3 7 एप्रिल हा वर्ल्ड हेल्थ डे म्हणजे जागतिक आरोग्य दिन होय. तसेच 1 डिसेंबर जागतिक एड्स दिन आहे. 5 जून आपणास माहीत आहे जागतिक पर्यावरण दिन आहे. तर याही बाबी आपण या अनुषंगाने लक्षात ठेवाव्यात.
पुढचा प्रश्न, भारताच्या राष्ट्रीय ध्वजामध्ये म्हणजे ज्याला आपण तिरंगा म्हणतो, ट्रायकलर म्हणतो, त्यामध्ये किती रंग आहेत? ऑप्शन 1 4 2 3, त्यानंतर ऑप्शन 3 2 आणि 4 1. विद्यार्थी मित्रो, प्रश्न सोपा आपल्याला वाटतो, चुकून आपल्याला त्याचं उत्तर 3 वाटू शकतं, कारण आपल्या राष्ट्रीय ध्वजामध्ये 3 पट्टे आहेत, 3 स्ट्रीप आहेत, तर त्याचं उत्तर 4 आहे. म्हणजेच क्रमवार आपण जर त्यामधले रंग पाहिले तर खालच्या बाजूपासून आपण सुरुवात केल्यानंतर आपल्याला हिरवा रंग पाहायला मिळतो. त्यानंतर मध्यभागी म्हणजे दुसरा जो पट्टा आहे तर तो पांढऱ्या रंगाचा पट्टा आणि वरती केशरी रंगाचा पट्टा, हे 3 पट्टे व चौथं अशोक चक्र आपल्याला त्यावरती स्थित असलेल्या निळ्या रंगाचं पाहायला मिळतं. म्हणजेच एकूण 4 रंग करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारतात सिलिकॉन सिटी म्हणून कोणते शहर प्रसिद्ध आहे? 1 कलकत्ता, 2 बँगलोर, 3 मुंबई, 4 दिल्ली. तर ऑप्शन 2 बँगलोर हे शहर सिलिकॉन सिटी म्हणून प्रसिद्ध आहे. सिलिकॉन सिटी का? तर आपल्याला माहीत आहे कम्प्युटरमध्ये जी चिप असते तर ती सिलिकॉनची बनलेली असते, त्याला आपण सिलिकॉनची चिप बसलेलं शहर असंही म्हणू शकतो. तर त्यामुळे आपण सिलिकॉन सिटी कम्प्युटरचं शहर, कम्प्युटर हब असं बँगलोरला म्हणतो. महाराष्ट्रातील सर्वात जुनी महानगरपालिका कोणती? 1 पुणे, 2 नाशिक, 3 मुंबई, 4 नागपूर. तर ऑप्शन 3 मुंबई करेक्ट उत्तर होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा व चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्राचे सध्याचे शिक्षण मंत्री कोण आहेत? तर ऑप्शन 1 दीपक केसरकर हे आपलं करेक्ट उत्तर होय. विद्यार्थी मित्रो, इलेक्शननंतर मंत्रिमंडळ बदलल्यानंतर आपण नवीन जे मंत्री तसेच विविध पदं आहेत याचाही आपण अवलोकन करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. पुढचा प्रश्न, विद्युत दिव्याचा शोध कोणी लावला? एडिसन, 2 वॅटसन, 3 राईट बंधू आणि 4 गॉल्गी. तर ऑप्शन 1 एडिसन यांनी विद्युत दिव्याचा शोध लावलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर राईट बंधू हे विमान संशोधक होत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हणतात? 1 गोदावरी, 2 प्रवरा, 3 कृष्णा, 4 कोयना. तर महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयना ही नदी होय. ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. तसेच गोदावरी ही दक्षिण भारतातील सर्वात लांब नदी आहे, हेही या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावं. आयफेल टॉवर कोठे स्थित आहे? 1 पेरू, 2 लंडन, 3 पॅरिस, 4 दुबई. तर ऑप्शन 3 पॅरिस येथे आयफेल टॉवर आपल्याला स्थित असलेलं पाहायला मिळतं. महाराष्ट्रात किती विधानसभा सदस्य आहेत? 550, 288, 200 आणि 180. ऑप्शन 2 288 करेक्ट उत्तर होय. विधानसभा सदस्य ज्यांना आपण आमदार असं म्हणतो, म्हणजेच महाराष्ट्रातील आमदारांची संख्या किती असाही तो प्रश्न आहे. तर ऑप्शन 2 आपण लक्षात ठेवावं, 288 करेक्ट उत्तर होय.
पांढरे सोने कोणत्या पिकास म्हणतात? 1 आंबाडी, 2 ताग, 3 कापूस, 4 नीळ. तर ऑप्शन 3 कापूस या पिकास पांढरे सोने म्हणतात. तसेच यवतमाळ जिल्ह्यास पांढऱ्या सोन्याचा जिल्हा असेही म्हणतात. ही बाब आपण लक्षात ठेवावी. जगातील सर्वात उंच शिखर कोणते? तर उंच पर्वत शिखर कोणते असाही तो प्रश्न. 1 K2, 2 mount Abu, 3 mount Everest, 4 Kalsubai. तर ऑप्शन 3 माउंट एव्हरेस्ट जगातील सर्वात उंच शिखर. यालाच आपल्याला रिवर्ट प्रश्न असा पाहायला मिळतो की माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर कोणत्या देशात आहे? तर ते हिमालयामध्ये जरी असलं तर ते भारतात नाही आहे, भारताच्या हद्दीत नाही आहे, ते नेपाळच्या हद्दीत आहे. तर नेपाळ त्यासाठी करेक्ट उत्तर असणार आहे. तसेच भारतातील सर्वात उंच शिखर कोणते असा प्रश्न जर आला तर त्याचं उत्तर असणार आहे K2. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? तर त्याचं उत्तर आहे कळसुबाई. तर इथं आपलं जगातील सर्वात उंच शिखर ऑप्शन 3 माउंट एव्हरेस्ट हे होय. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? आंबा, तुळस, नारळ, वड. तर ऑप्शन 4 वड करेक्ट उत्तर आहे. अजून एक लक्षात घ्या, आंबा हे भारताचं राष्ट्रीय फळ आहे, तर त्यामुळे इथं ऑप्शन आपल्याला 1 नंबरला आंबा जरी आला असला तर चुकून आंबा आपल्याकडून उत्तर होऊ नये. ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. वड हे आपलं भारताचं राष्ट्रीय वृक्ष हो. भारताचे द्वितीय म्हणजे दुसरे पंतप्रधान कोण असा प्रश्नही आपल्याला इम्पॉर्टंट प्रश्न आहे. 1 अबुल कलाम, 2 लालबहादूर शास्त्री, 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि 4 सरदार वल्लभभाई पटेल. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 लाल बाल पाल ज्यांना आपण म्हणत असतो त्यापैकी लालबहादूर शास्त्री हे भारताचे द्वितीय पंतप्रधान, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तसेच सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे लोहपुरुष आपण ज्यांना म्हणतो तर हे पहिले गृहमंत्री आहेत, ही बाब आपण लक्षात ठेवावी. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पहिले कायदामंत्री आहेत, ही बाब आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, कोणत्या क्रांतीमुळे धान्य उत्पादनात प्रचंड वाढ झाली आहे? 1 श्वेतक्रांती, 2 हरित क्रांती, 3 नीलक्रांती, 4 पीतक्रांती. तर ऑप्शन 2 हरित क्रांती करेक्ट उत्तर होय. श्वेतक्रांती म्हणजेच दुधाचा महापूर, आत्ताच आपण कुरियन वर्गीस यांची चर्चा केली. त्यानंतर नीलक्रांती म्हणजेच माशाची किंवा मत्स्यक्रांती आणि पीतक्रांती म्हणजेच जे आपल्या तेलबिया आहेत, सोयाबीन आपल्याला प्रसिद्ध आपल्या परिचयाचं आहे, सोयाबीनचं तेल किंवा सूर्यफूल तेल, करडी तेल, तर ह्या ज्या तेलबिया आहेत त्यांची पण क्रांती आपल्याला झालेली पाहायला मिळते, तर ती पीतक्रांती या नावाने प्रसिद्ध आहे. ऑप्शन 2 हरित क्रांती करेक्ट उत्तर होय. तर नॉर्मन बोरलॉग हे हरित क्रांतीचे जागतिक स्तरावरील प्रणेते आहेत, ही बाब आपण लक्षात ठेवावी. तसेच हरित क्रांतीसाठी भरीव कामगिरी डॉक्टर स्वामीनाथन यांनी आपल्या देशामध्ये म्हणजेच भारतामध्ये केलेली आहे, हे आपण लक्षात ठेवावं.
महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? 1 वाघ, 2 कस्तुरी मृग, 3 शेकरू, 4 गेंडा. ऑप्शन 3 शेकरू, ज्याला आपण जायंट स्क्वेरल म्हणजेच एक फुटापर्यंत लांब असणारी ही खार आहे, खारुताई आहे, तर ते महाराष्ट्राचा राज्यप्राणी होय. तर वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे, हेही आपण लक्षात ठेवा. त्यामध्ये पट्टेरी वाघ ज्याला आपण म्हणतो किंवा बेंगॉल टायगर म्हणतो तो आपला राष्ट्रीय प्राणी होय. तर येथे शेकरू करेक्ट उत्तर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? ऑप्शन 1 तोरणा, 2 रायगड, 3 राजगड, 4 शिवनेरी. जुन्नर येथे स्थित असलेलं पुणे जिल्ह्यातील शिवनेरी हा जो किल्ला आहे येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? 1 5 जून, 2 1 मे, 3 5 सप्टेंबर आणि 4 3 जानेवारी. तर विद्यार्थी मित्रो, शिक्षक दिन आपण काय करत असतो तर 5 सप्टेंबर रोजी साजरा करत असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. असाही प्रश्न येऊ शकतो, आपण कोणाचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा करतो? तर ऑप्शन 3 येथे आपलं उत्तर करेक्ट असणार आहे त्यासाठी सुद्धा, ते म्हणजेच 5 सप्टेंबर. तसेच 1 मेला महाराष्ट्र दिन, कामगार दिन आपण साजरा करत असतो व 3 जानेवारी बालिका दिन, सावित्रीबाई फुले यांची जयंती जी आहे ती आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो. 5 जूनचा आपण ऑलरेडी सांगितलेला आहे, ते म्हणजेच जागतिक पर्यावरण दिन होय. पुढचा प्रश्न, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे कोणी म्हटले? 1 जगदीशचंद्र बोस, 2 सुभाषचंद्र बोस, 3 रासबिहारी बोस आणि 4 बिपिनचंद्र पाल. तर ऑप्शन 2 सुभाषचंद्र बोस यांचं हे घोषवाक्य होय. तर तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा हे ऑप्शन 2 सुभाषचंद्र बोस यांनी म्हटले आहे. पुढचा प्रश्न, अग्निपंख हे पुस्तक कोणी लिहिले? 1 डॉक्टर PC रे, 2 डॉक्टर APJ Abdul Kalam, 3 Arundhati Roy आणि 4 बाबा आमटे. विद्यार्थी मित्र, ऑप्शन 2 डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं ते आत्मचरित्र होय, म्हणजेच ते त्याचे लेखक डॉक्टर APJ Abdul Kalam हे होत. पुढचा प्रश्न, कुंकू कोणत्या पदार्थापासून तयार करतात, बनवतात? 1 चुनखडीपासून, 2 हळदीपासून, 3 दालचिनीपासून, 4 सेंधव मीठ यापासून. तर ऑप्शन 2 हळदीपासून आपण कुंकू बनवत असतो. हळदीमध्ये रंग टाकून आपण कुंकू बनवतो आणि कुंकू ओरिजिनल आहे का नाही, म्हणजेच करेक्ट कुंकू आहे का नाही, अडल्टरेशन ज्यात नाही असं कुंकू जर ओळखायचं असेल तर हळदीमध्ये आपण जर 2 थेंब पाण्याचे आपण टाकले तर आणि त्याला थोडं रब केलं म्हणजे घासलं की ज्या कुंकवामधून हळदीचा वास येतो, सुगंध येतो, ते कुंकू ओरिजिनल कुंकू. आणि इतर कुंकाचा जर आपल्याला वास आला नाही तर समजून जायचं त्यामध्ये अडल्टरेशन आहे किंवा भेसळ आहे.
मीठ, साखर व पाणी यांच्या मिश्रणाला काय म्हणतात? 1 मिठामृत, 2 जलसंजीवनी, 3 उष्णतारोधक काढा, 4 जलामृत. तर ऑप्शन 2 जलसंजीवनी करेक्ट उत्तर होय. त्याला आपण इंग्रजीमध्ये ORS oral rehydration solution असंही म्हणतो. तर याचा फुल फॉर्मसुद्धा विचारला जातो, या अनुषंगाने आपण तो लक्षात ठेवावा. पुढचा प्रश्न, आपल्या सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहेत? तर आपल्या सूर्यमालेत ऑप्शन 2 एकूण 8 ग्रह आहेत. अगोदर ते 9 होते, परंतु जो प्लुटो नावाचा ग्रह आहे तर तो आता काय केलेला आहे, आपण त्याचं ग्रहपद काढून घेतलेलं आहे, त्यामुळे 9वरून ती संख्या झाली 8. तर 8 हे आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भूकंप मोजण्याचे एकक कोणते कोणते आहे? 1 पास्कल, 2 न्यूटन, 3 रिश्टर आणि 4 जूल. तर ऑप्शन 3 रिश्टर स्केल हे भूकंप मोजण्याचे एकक होय. तर ऑप्शन 3 रिश्टर करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, जगातील सर्वाधिक वाढणारे शहर कोणते आहे? 1 शांघाय शहर, 2 मुंबई, 3 व्हेनिस शहर जे की जर्मनी येथे स्थित असलेलं आपल्याला पाहायला भेटतं, आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगर. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 4 छत्रपती संभाजीनगर हे शहर जगातील सर्वात फास्ट वाढणारं शहर आहे. शांघाय ऑलरेडी एक मोठं शहर असलेलं आपल्याला पाहायला मिळतं, तर हे शहर एकदम मोठं लवकरच आपल्याला झालेलं पाहायला मिळणार आहे. करेक्ट उत्तर ऑप्शन 4 होय. पुढचा प्रश्न, कोणत्या रक्तपेशीला सैनिक पेशी असे म्हणतात? तर ऑप्शन 3 पांढऱ्या रक्तपेशी, ज्याला इंग्रजीमध्ये आपण WBCs असं म्हणत असतो, WBC. तसेच तांबड्या रक्तपेशी ज्या आहेत त्याला आपण RBCs म्हणत असतो आणि बिंबिका यांना आपण प्लेटलेट्स म्हणत असतो. तर हे जे आहेत तिन्ही आपल्याला रक्तघटक असलेले पाहायला भेटतात, तांबड्या रक्तपेशी, पांढऱ्या रक्तपेशी आणि बिंबिका म्हणजेच प्लेटलेट्स. तर ऑप्शन 3 पांढऱ्या रक्तपेशी यांना आपण सैनिक पेशी असं म्हणत असतो, ज्या की शरीराच्या बाहेरचे जे घटक शरीरात आलेले आहेत, सजीव घटक, त्यांना संपवण्याचं, मारण्याचं काम करतात. त्यानंतर जलशुद्धीकरणात कोणत्या घटकाचा वापर होतो? 1 ब्लिचिंग पावडरचा, 2 तुरटीचा, 3 पाणी उकळणे या घटकाचा. तर आपल्याला पाणी ज्यावेळेस शुद्ध करायचं असतं, स्वच्छ करायचं असतं पिण्याच्या हिशोबाने किंवा पिण्याच्या दृष्टीने, त्यावेळेस आपण तिन्ही या पद्धती वापरत असतो. हे सर्व करेक्ट उत्तर होय. तसेच ब्लिचिंग पावडर आपल्या परिचयाचा आहे. ब्लिचिंग पावडर जर पाण्यामध्ये जास्त झालं तर पाण्याला एक उग्र वास आलेला आपल्याला पाहायला मिळतो. तसेच पोट खराब झालेलं सुद्धा आपल्याला ब्लिचिंग पावडरच्या एक्सेस ब्लिचिंग पावडरमुळे, जास्त ब्लिचिंग पावडरमुळे हे पाहायला मिळतं. तसेच ब्लिचिंग पावडरचा आत्मा कोणता, आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले, 2 आत्मे आपण पाहिले होते. तर त्याच्यामध्ये सिमेंटचा जो आत्मा आहे तो जिप्सम असतो आणि कोळशाचा आत्मा काय असतो तर त्यामध्ये असणारा कार्बन. इथे ब्लिचिंग पावडरमध्ये सुद्धा एक घटक आहे, तो म्हणजे क्लोरीन. तर क्लोरीन जितका जास्त असतो तितकं ब्लिचिंग पावडर क्वालिटीचं असतं. क्लोरीन जितकं कमी त्या ब्लिचिंग पावडरमध्ये असेल तो काय असतो, आपल्याला कमी प्रतीचा ब्लिचिंग पावडर पाहायला मिळतो. तर तिन्ही ह्या पद्धती वापरतात. ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? 1 प्रतिभाताई पाटील, 2 द्रौपदी मुर्मू, 3 अमित शहा, 4 अरविंद केजरीवाल. तर ऑप्शन 2 द्रौपदी मुर्मू करेक्ट उत्तर होय. तर प्रतिभाताई पाटील ह्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होय, हेही आपण लक्षात ठेवावं. पुढचा प्रश्न, जागतिक महिला दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? 8 मार्च करेक्ट उत्तर होय. याला आपण वर्ल्ड वुमन्स डे असंही म्हणतो. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान म्हणजे सर्वात छोटे राज्य कोणते? क्षेत्रफळाच्या दृष्टीने व नावाच्या दृष्टीने दोन्ही म्हटलं तर ते गोवा करेक्ट उत्तर होय. तसेच राजस्थान हे राज्य जे आहे ते क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात विस्तारित राज्य म्हणता येईल. तर ऑप्शन 4 गोवा करेक्ट उत्तर होय. बांगलादेशाची राजधानी कोणती आहे? 1 काठमांडू, 2 ढाका, 3 श्रीशैलम आणि 4 बीजिंग. तर ऑप्शन 2 ढाका करेक्ट उत्तर होय. महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे? आपला महाराष्ट्राचा जो समुद्रकिनारा आहे तो कोकणपट्टी किंवा कोकण या नावाने प्रसिद्ध आहे. तर कोकण किनारा किती लांबीचा आहे, किती किलोमीटरचा आहे असाही हा प्रश्न. ऑप्शन 1 500, 2 1200, ऑप्शन 3 920 आणि 4 720. ऑप्शन 4 720 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, रशियाचा प्रक्षेपित केलेला पहिला उपग्रह ज्याला आपण सॅटेलाईट असं म्हणत असतो कोणता? 1 स्पुटनिक, 2 युरेका, 3 आर्यभट्ट, 4 एज्युसॅट. तर ऑप्शन 1 स्पुटनिक करेक्ट उत्तर होय. आर्यभट्ट 1975 वर्षी आपण सोडलेला पहिला उपग्रह होय, ज्याला आपण कृत्रिम उपग्रह म्हणतो म्हणजेच आर्टिफिशियल सॅटेलाईट. आणि एज्युसॅट हा सुद्धा भारताचाच उपग्रह आहे, म्हणजे हे दोन उपग्रह भारताचे होत, हेही आपण लक्षात ठेवावे. स्पुटनिक रशियाचा पहिला उपग्रह, पहिला सॅटेलाईट, ही बाब आपण लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? तर ऑप्शन 2 36 जिल्हे करेक्ट उत्तर होय. शेवटचा जो जिल्हा तयार झालेला आहे तो ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन पालघर, हेही लक्षात ठेवा, पालघर करेक्ट उत्तर होय. तर आपल्या इथं उत्तर जे आहे या प्रश्नाचं 36 करेक्ट उत्तर. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? 1 संत तुकाराम, 2 संत गाडगेबाबा, 3 संत तुकडोजी महाराज आणि 4 संत ज्ञानेश्वर. तर तर ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला असा हा प्रश्न आल्यानंतर ऑप्शन 1 संत तुकाराम महाराज, 2 संत गाडगे महाराज म्हणजेच संत गाडगे बाबा ज्यांना आपण म्हणतो, त्यानंतर ऑप्शन 3 संत तुकडोजी महाराज आणि 4 संत ज्ञानेश्वर महाराज. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 3 संत तुकडोजी महाराज करेक्ट उत्तर होय. संत तुकारामांचं भागवत आपल्याला प्रसिद्ध आपल्याला माहीत आहे. त्यानंतर संत गाडगेबाबा यांचं जे भजन आहे गोपाला गोपाला, हे या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावे. गोपाला गोपाला हे भजन कोण गात असे असा जर प्रश्न येऊ शकतो तर त्याचं उत्तर संत गाडगेबाबा. त्यानंतर संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी जे की भावार्थ दीपिका या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे. तसेच चांगदेव पासष्टी हा ग्रंथसुद्धा संत ज्ञानेश्वरींनी लिहिला, संत ज्ञानेश्वर महाराज यांनी लिहिला, ही बाब आपण लक्षात ठेवावी. तर आपलं इथलं करेक्ट उत्तर जे आहे संत तुकडोजी महाराज ग्रामगीता ही बाब आपण लक्षात ठेवावी. तसेच अजून एक प्रश्न आहे जो की आपल्याला ग्रामगीता आणि गीता रहस्य तसेच गीतांजली या तिन्ही बाबी आपण वेगवेगळ्या लक्षात ठेवाव्यात. तर गीतांजली ज्यासाठी नोबेल प्राईज मिळालेला आहे, रवींद्रनाथ टागोर त्याचे रचयिता आहेत. त्यानंतर गीता रहस्य लोकमान्य टिळकांनी, तर ग्रामगीता हे ऑप्शन 3 संत तुकडोजी महाराज ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आपल्या TET संदर्भात असणारे पेपर 1 व 2चे व्हिडिओ आपल्याला आमच्या चॅनलवरती मिळतील, जे की आपल्याला उपयुक्त ठरतील, मार्गदर्शक ठरतील. जायकवाडी जलाशयाचे नाव काय आहे? तर ऑप्शन 2 नाथसागर हे जायकवाडी जलाशयाचं नाव आहे. आपण मागाशीच पाहिलं, संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी कर्मभूमी पैठण येथे स्थित असलेला जायकवाडी जलाशय आपल्याला पाहायला मिळतो. तर संत एकनाथांच्या नावावरून नाथसागर हे त्या जलाशयास दिलेलं नाव होय. महाराष्ट्राचे लोकनृत्य कोणते आहे? 1 बिहू, 2 गरबा, 3 लावणी, 4 दांडिया. ऑप्शन 3 लावणी करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ कोणत्या मंदिरात घेतली? 1 रायरेश्वर, 2 घृष्णेश्वर, 3 शिवाई देवी आणि 4 खंडोबा. तर ऑप्शन 1 रायरेश्वर करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, कुतुब मिनार कोठे आहे? 1 आग्रा, 2 दिल्ली, 3 हैदराबाद आणि 4 मुंबई. ऑप्शन 2 दिल्ली येथे कुतुब मिनार आपल्याला स्थित असलेला पाहायला मिळतो. आजच्या प्रश्नावलीमधला सेकंड लास्ट प्रश्न विद्यार्थी मित्रो, वातावरणात नायट्रोजनचे प्रमाण किती आहे? किती आहे म्हणजे किती टक्के आहे? 1 21%, 2 78% म्हणजे 78%, त्यानंतर 3 0.03% आणि 4 यापैकी नाही. तर ऑप्शन 2 78% म्हणजेच 78% हे करेक्ट उत्तर होय. तसेच ऑक्सिजनचं प्रमाण 21% आहे, हेही आपण विसरू नये. कार्बन डायऑक्साईड हा जो वायू आहे त्याचं प्रमाण 0.03% आहे, हेही आपण लक्षात ठेवावं. आणि सर्व इतर जे वायू आहेत कार्बन डायऑक्साईडसहित यांचं जर आपण पर्सेंटेज एकत्र केलं तर ते 1% आहेत. म्हणजेच हवेमध्ये 78% प्रमाण हे कोणाचं आहे तर एकट्या नायट्रोजनचं आहे. त्यानंतर ऑक्सिजन 21% आहे, 99% झालं आणि इतर सर्व वायू मिळून 1%. तर असं एकंदरीत 100% आपल्याला वातावरणीय प्रमाण पाहायला मिळतं. तर नायट्रोजन आपण इथं लक्षात ठेवावं, तसेच इतरही प्रमाण आपण लक्षात ठेवावे. प्रश्न तेही महत्त्वाचे. आजच्या प्रश्नावलीमधला शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, मिठाचे रेणुसूत्र काय आहे? 1 H2O, 2 NaCl, 3 HCl आणि 4 CO. तर लक्षात घ्या, ऑप्शन 2 NaCl म्हणजेच सोडियम क्लोराईड हे मिठाचे रेणुसूत्र, H2O हे पाण्याचे रेणुसूत्र आणि HCl hydrochloric आम्ल ज्याला आपण म्हणत असतो, हायड्रोक्लोरिक ॲसिड आपण ज्याला म्हणत असतो त्याचं रेणुसूत्र आणि त्यानंतर CO carbon डायऑक्साईडचाच एक भाऊ आहे तो म्हणजेच कार्बन मोनॉक्साईड. तर CO carbon monoxide हेही रेणुसूत्र आपण या अनुषंगाने लक्षात ठेवावे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, आजची प्रश्नावली एकंदरीत आपण 55 महत्त्वाचे प्रश्न परिसर अभ्यास या आपल्या महा TETच्या पेपर 1 या अनुषंगाने घेतलेले आहेत. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला लिंक राहा. दुसरी प्रश्नावली आपण लवकरच प्रक्षेपित करू, जेणेकरून ते आपल्याला उपयुक्त ठरेल. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.